तर मित्रांनो, सालाबादप्रमाणे आढळगावच्या सिद्धेश्वराची यात्रा आहे आणि आपण चाललोय त्या यात्रेला. आपल्याला आज बघायचंय गाडे कसे ओढले जातात, कुठून ओढले जातात, कुठं ओढले जातात, कसे ओढले जातात, का ओढले जातात, कधीपासून ओढले जातात. तर अशाच प्रकारचे काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये शोधणार आहोत.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तुमचे दोस्त हा तांदळीवाला.
कायम मस्त हा देवा गावाला
मनापासून स्वागत आहे तुमच्या आवडीच्या चॅनलवरती.
MH सोळा प्लस
तर चला
निघूया.
तर मित्रांनो, आज दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस आणि उद्या तेवीस.
तो तो ट्रॅक्टर गाडा घेऊन चाललाय
तुम्हाला दिसतोय की नाही माहीत नाही, पण रोडला या एक आठशे पंचावन्न स्वराज कंपनीचा ट्रॅक्टर आहे, जो की उद्याच्या तयारीसाठी काय थोडीफार त्याची रिपेरिंग असेल त्या कामासाठी अशा पद्धतीचा गाडा घेऊन चाललेला आहे.
रंगरंगोटी.
आणि आज आपण आलेलो आहोत आढळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, सॉरी अहिल्यानगर या ठिकाणी. तर आढळगाव हे श्रीगोंदा, दौंड, जामखेड म्हणजे ह्या तिन्ही गावांना अटॅच करणारा जो हायवेवरती हायवेवरती येतं श्रीगोंद्यापासून साधारण एक बारा ते तेरा किलोमीटरच्या अंतरावरती वसलेलं, देवनदीच्या काठावरती वसलेलं हे आढळगाव हे गाव आहे. सध्या इथं पुढं तुम्हाला पाणी दिसतंय, सॉरी पाणी दिसत नाहीये, <laughs> उन्हाळा आहे, नदीला पाणी नाहीये, पण ते उद्या पाणी येणार आहे त्या नदीला. तर या देवनदीच्या तीरावरती वसलेलं आपल्या पाठीमागचं सिद्धेश्वराचं मंदिर, सिद्धेश्वर उर्फ सिदाजी बाबा यांची उद्या यात्रा आहे. या यात्रेचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी हे अशा पद्धतीचे गाडे एकाला एक बांधून देव माणूस ह्या गाड्यांना ओढतो. साधारण मागच्या वर्षीची गाड्यांची संख्या होती पस्तीस, या वर्षी किती असणार आहेत माहीत नाही. तर हे उद्याच्याला आपल्याला बघायला भेटणार आहे. मागच्या वर्षी देखील आपण याबद्दल एक व्हिडिओ बनवलेला आहे, ह्या वर्षी देखील त्याच उत्साहाने बनवणार आहोत. आणि प्रथमतः तुम्हाला या मंदिराबद्दल माहिती सांगतो. तर जामखेड दौंड या हायवेच्या कडेलाच वसलेलं हे सिदाजी बाबाचं सिद्धेश्वराचं मंदिर आहे. पूर्वेच्या बाजूला देवनदी वाहते मंदिराच्या कडेने. मंदिरामध्ये एंट्री करण्यासाठी दोन रस्ते आहेत, एक उत्तरेकडून आणि एक पूर्वेकडून. पूर्वेकडून प्रमुख एंट्री आहे, जे की देवनदीतून एंट्री आहे. देवनदी क्रॉस करून यावं लागतं. जे गाडी ओढले जातात ते या देवनदीतच देवनदीतूनच वरती मंदिरामध्ये जातात. तसंच एक उत्तरेकडून एंट्री आहे ज्यामधून आपण आत्ता आलो. आत्म त्या उत्तरेकडच्या एंट्रीने आतमध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला बहारदार असं चिंचेचं झाड दिसतं. त्या चिंचेच्या झाडामुळे मंदिराचा कळस देखील दिसत नाही. थोडंसं समोर आल्यानंतर आपल्याला दिसतं ते सिद्धेश्वराचं मंदिर. भव्य असा सभामंडप आणि नुकतंच नव्याने बनवलेला मंदिराच्या पाठीमागे कारंजा. पुढच्या बाजूला देखील एक मोठं कार्यालय बनवलेलं आहे, जिथं उद्याच्या कार्यक्रमाची तयारी, स्वयंपाक वगैरे बनवायचं तिथं चालू आहे. तर असं एकंदरीत हे मंदिराची माहिती होती. आणि आता बघूयात आपण गाडा जो की उद्या ओढला जाणार आहे. तर आता आपण या चिंचेच्या झाडाखाली बसलेलो होतो. या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत एक, दोन आणि तीन तीन असे गाडे आहेत, ज्यातले एक थोडासा मोडलेला आहे जो की आवळून घ्यायचा आहे, बांधायचा आहे. हा आहे जरा व्यवस्थित स्थितीमध्ये आणि एक झालाय तो छिन्न विच्छिन्न झालेला असा गाडा. तर हा अशा पद्धतीचा गाडा असतो. मागच्या वर्षी देखील तुम्हाला व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये दाखवलेला आहे. हे अशा पद्धतीचं लाकडी चाक असतं. काही गाड्यांना लोखंडी, आत्ताचे जे नवीन बनवले जात आहेत त्यांना लोखंडी चाक येतं. यावरती ही लोखंडाची अशी पद्धतीची धाव असते. ह्याला काही शॉकअप्सर वगैरे तसलं काही नसतं.
हम्म आणि हे पण नसतं मध्ये, हे आडवे सपोर्ट असतात फक्त, त्याला मध्ये फाळ्या बिळ्या नसतात टोटल. ह्याच्यावर अशाच पद्धतीने उभं राहिलं जातं ह्याच कंडिशनला.
याला
इथं काय फळी बिळी नाही याच्यावरती.
याच्यातून एखादा सटकला की तो सटकला. बरेच असे केस आहेत गाड्यांवरून पडून दुखापती करून घेतलेले. तर अशा पद्धतीचा गाडा आहे. काही गाड्यांवरती नगारा ठेवून नगारा वाजवला जातो. तो नगारा देखील आपल्याला उद्या बघायला भेटणार आहे. ह्या अशा पद्धतीचा जो आहे ज्याच्यावरती हे जू पुढच्या गाड्याच्या ह्या मागच्या बाजूला येऊन बांधले जाईल. अशा पद्धतीचे तीस पस पस्तीस गाड्या आपल्याला उद्या बघायला भेटणार आहेत. तर आता एकदा जाऊया आपण देवनदीमध्ये.
मित्रांनो, आपल्या तांदळीतून वाहत येणारी या देवनदीच्या पात्रात मी उभा आहे. तीच नदी पुढे वाहत वाहत घोडेगावला जाते आणि आपण मागच्या वेळेस खंडोबा मंदिर घोडेगाव या ठिकाणचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या मंदिराच्या दारातून जी नदी वाहत गेलेली आहे ती हीच नदी आहे, देवनदी.
तर मित्रांनो, आता जे तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसतंय ते आहे तुकाई माताचं मंदिर. आणि आपण या ठिकाणी यायचं मुख्य कारण म्हणजे उद्या जे गाडी ओढले जाणार आहेत ती गाडी या मंदिरापासून ओढायला सुरुवात होते आणि इथून ओढत ओढत ते गाडी नदीतून सिद्धेश्वर मंदिरापर्यंत पोहोचतात.
तर मित्रांनो, आज दिनांक चोवीस आणि आज ॲक्च्युअल दिवस आहे आढळगावचे गाडे ओढण्याचा. तर आता आपण निघालोय आढळगावच्या दिशेने. बघूया तिथं काय सिच्युएशन आहे सध्या, काय परिस्थिती आहे आणि काय हालचाली चालू आहेत.
संध्याकाळचे साडेपाच वाजलेत. पुढील माहिती मी सांगतच राहील, सो कीप इन टच.
या ठिकाणी देवाच्या कार्यक्रमाला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये यासाठी पोलीस यंत्रणा देखील सज्ज आहे. या ठिकाणी आपण बघू शकता लाईनशीर लावलेले हे गाडे.
हा पूर्ण लाकडाचा आहे. हा पूर्ण लाकडाचा असतो पहिला.
पहिला
हा, याला लोखंड फक्त तेवढे चाकाला असतात ना, आरी म्हणतात त्याला, तेवढंच असतं. हा पूर्ण लाकडाचा असतो.
बत्तीस आहेत का?
आणि ह्याच्यापासून पाच फूट पुढे
हम्म
जो पुजारी आहे, म्हणजे आमच्या गावाकडे त्यांना वाघोबा म्हणतात, याच्यापासून पाच फूट पुढे ते वाघोबा बांधतात दोरखंडाने.
बर. हम्म हम्म
आणि ह्या प्रत्येक गाड्यामध्ये दहा पंधरा माणसं बसतात, म्हणजे उभा राहतात अब्दागिरी धरून.
प्रत्येकामध्ये. हम्म हम्म हा
बांबूची मोठी काठी असते, त्याला गोलवरती लावलेलं असतं, त्याला अब्दागिरी म्हणतात.
बर.
ती अब्दागिरी त्याच्यामध्ये घालून दहा पंधरा जण प्रत्येक गाड्यामध्ये उभा राहतात. आणि मग सिदाजी बाबाचा चांग भलं करून असा एक जयघोष होतो आणि गाडे त्यावेळेस इथून चालायला सुरुवात होते.
हम्म
आणि हे गाडे बरोबर साडेसहाला इथून सुटतात,
साधारण किती वाजता चालू होईल आता हे? साडेसहाला. आता पावणे सहा वाजले.
साडेसहाला इथून सुटतात.
हम्म
आता देवबाप्पा मंदिरातून आलेले आहेत, इथे येतील,
हम्म हम्म.
त्याचं दर्शन घेतील आणि परत हनुमानाच्या मंदिरामध्ये जातील आणि शक्ती घेतील आणि ती शक्ती घेऊन परत येतील.
हम्म.
मग ह्या गाड्यांना पूर्ण चक्कर मारतील. प्रत्येक चाकावरती लिंबू कापलं जाईल, देवाचा भंडारा टाकला जातो आणि पूर्ण चक्कर मारून मग देवबाप्पाला म्हणजे वाघोबाला इथं झुकतात, बांधतात दोऱ्याने आणि साडेसहाला बरोबर इथून हे गाडे सुटतात
हम्म. हम्म. हा हा. सोडतात.
बरोबर साडे आला
आणि दिवस मावळायला म्हणजे सात वाजता मंदिराच्या ज्या बत्तीस पायऱ्या आहेत त्या बत्तीस पायऱ्यांवरून चढून शेवटची जी पायरी आहे तिथे हा गाडा थांबतो
मंदिरात पोहोच. हम्म. बर. बर, चालेल.
आणि बाकीचे जे आहेत मागचे ते त्याच्या पाठीमागच असतात.
चालेल चालेल.
आता संख्या किती आहे तुम्ही पाहिली असेल, साधारणतः पंचवीस ते तीसच्या दरम्यान संख्या असते आणि रस्त्याच्या दुतर्फा लाखो लोक गाड्याचं दर्शन घेण्यासाठी दीड किलोमीटर पर्यंत थांबलेले असतात.
हा, पाहिले, सगळे पाहिले लाईन. हम्म हम्म.
दीड किलोमीटर
आहे, झाले, बरीच गर्दी झाली तिकडल्या बाजूला.
म्हणजे देव देवापर्यंत देवापर्यंत
हम्म.
देवापर्यंत म्हणजे मंदिरापर्यंत.
मंदिरापर्यंत.
आणि तिथे गाडी पोहोचल्यानंतर मग तोफा वाजतात आणि मग यात्रेचं विसर्जन.
Okay, thank you.
जय हरी पांडुरंग.
मित्रांनो, अशा पद्धतीने सिदाजी बाबा भैरवनाथ महाराज यात्रा आढळगाव पार पडलेली आहे. यामध्ये तीन गाडे मोडले गेलेले आहेत आणि पूर्ण गाडी एकदम मंदिराच्या कमानीपर्यंत पोहोचलेले आहेत. देवांचं देखील मंदिरामध्ये आगमन झालेलं आहे आणि आमचं देखील दर्शन होऊन आम्ही आत्ता जस्ट बाहेर आलोत.
अवतार जरा जास्तच झालाय. तर अशा प्रकारे हा
हा मी वाचलो, हा गुलालाने पूर्ण भरला.
हा हा मला रंगवून टाकलं डायरेक्ट त्यांनी. तर अशा प्रकारे सिद्धेश्वर यात्रा आढळगाव हा व्हिडिओ इथंच संपला असं मी जाहीर करतो.
तर तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हो, आत्ता जो कार्यकर्ता कमेंट केली त्याने जुन्या व्हिडिओवरती की या इकडे मी पण इथेच आहे, तर सॉरी बाबा, गर्दीमुळे जमलं नाही तुझ्याबरोबर यायला.
जमलं नाही आणि कमेंट जरा उशिरा वाचली मी.
हां असो, तर भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत
धन्यवाद.
राम राम, धन्यवाद.
GoPro stop recording.